नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे अपेक्षा. स्वातीच्या सासरी आज सगळेच उत्साहात होते. सगळीकडे घाईगडबड सुरू होती. आनंदाचं कारण म्हणजे आज स्वातीचं डोहाळ जेवण होतं. तिने हातावर छान मेहंदी काढून घेतली होती. सुंदर फुलांनी झोका सजवण्यात आला होता. खाण्याची पण उत्तम सोय करण्यात आली होती. वेटाळ्यातल्या सगळ्या बायका, जवळच्या मैत्रिणी असे सगळेच जमले होते. एवढं सगळं असूनही स्वातीच्या डोळ्यात मात्र एक रिकामपण जाणवत होतं, कारण तिच्या माहेरून अजून कुणीच आलं नव्हतं. तिचे डोळे माहेरच्या लोकांची वाट बघत होते. माहेरी तशी ती शेंडेफळ. तिला दोन मोठे भाऊ आणि दोन बहिण्या. घर तसं भरलेलंच, पण घरच्यांचा विरोध झुगारून स्वातीने दोन वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला होता. ते दोन वर्ष तिच्याशी कुणीच बोललं नाही. मध्ये कधीतरी आईसोबत बोलणं व्हायचं. वाटलं बाळाची चाहूल लागल्याचं कळताच कुणीतरी भेटायला येईल किंवा कुणी फोन तरी करेल, पण तसलं काहीच झालं नाही. बघता बघता कार्यक्रम आटोपलासुद्धा. वाट पाहत डोळे थकून गेले, पण माहेरून कुणीही आलं नाही. अपेक्षा करणे हे चूक तर नाही ना? आणि तेही आपल्या माणसांकडून? यात चूक तरी कुणाची? आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न केलं त्या स्वातीची, की आपलं न ऐकताच मुलीने प्रेमविवाह केला त्या स्वातीच्या घरच्यांची? एक मात्र खरं आहे, मनस्ताप टाळायचा असेल तर कुणाकडून कसलीही अपेक्षा ठेवू नका, अगदी आप्तस्वकीयांकडून सुद्धा. परत भेटूया. नमस्कार.